सासवडमध्ये आता पोहोचलो आहोत. पंढरीच्या वाटेवरती आता दिवे घाट पार करून सर्व माऊली आता या सासवड मुक्कामी आले आहेत. आपल्या बरोबर काही भक्तगण आहेत, त्या सर्व दिंड्या सासवडकर मार्गस्थ होताना दिसून येत आहेत. माऊली काय सांगाल, कुठनं आलाय?
आम्ही फलटण पण आळंदीहून आलो.
आळंदीवरून आलाय, पण गाव कुठलं तुमचं?
हा, आमचं गाव निंबोरे फलटण.
किती वर्ष झालं वारी करताय?
पहिलंच वर्ष आहे.
पहिलेच वर्ष आहे.
हा,
काय वाटतं तुम्हाला आता दिवे घाटवर चढून आला, कसं वाटतं तुम्हाला? गुडघं दुखतात का तुमचे आता या विठ्ठलाच्या चरणी
अजिबात नाही. असा सोहळा असा सोहळा स्वर्गात सुद्धा नाही. असा सोहळा बघायला मला पहिल्यांदा मिळाला.
असं सोहळा पहिल्यांदा मिळालाय. काय माऊली सांगाल, कुठनं आलाय?
हा.
गेवराईन आलो.
देवळावरून आलाय, इतक्या लांब आलाय.
हा,
काय तुम्हाला विठ्ठलाची आस काय आहे की का तुम्ही चाललाय विठ्ठलाकडं?
आम्हाला आवड लागली विठ्ठलाची.
विठ्ठलाची दरवर्षी जाताय, किती वारी आहे?
दुसरं वर्ष.
दुसरं वर्ष आहे.
हो,
काय काय वाटतंय तुम्हाला आता ह्या वर्षी पाऊस बिऊस चांगला आहे?
पाऊस चांगला आहे म्हणूनच आम्ही आलो.
पाऊस चांगला आहे म्हणून आलाय.
मोठी संख्या वाढली.
माऊली काय काय कुठे आहे तुम्ही?
हा, जालना जिल्हा, जालना जिल्हा.
एवढं वय झालं तुमचं, काय चौऱ्याहत्तर वर्ष चालू आहे.
चौऱ्याहत्तर वर्ष चालू आहे.
वारी किती चालू आहे?
वारी जवळजवळ सोळावी सतरावी वारी चालू आहे.
सोळावी सतरावी वारी चालू आहे.
हा, मग गुडघा नाही दुखत, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
गुडघं दुखतात का आता? दिवे घाट चढून आलाय काय?
गुडघा दुखत नाही ना, काय नाही ना, काय नाही.
हा, पंढरीच्या वाटेवर तुम्ही चाललाय, दिवे घाट पास करून आलाय, आता सासवड मुक्कामी तुमची दिंडी आहे.
हा हा, चांगलं वाटतंय खूप.
कसं वाटतंय तुम्हाला आता विठ्ठलाची आस आहे, जसं जसं तुम्ही जवळ जाताल तसा आनंद भरून येतोय का?
हा हा सुख सोहळा स्वर्गी नाही, स्वर्गी मजा आहे.
हा सुख सोहळा स्वर्गी नाही. माऊली काय कुठं आलाय? मजा आहे.
जालना जिल्हा.
हा या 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 जालना जिल्हा, हे बी जालना जिल्ह्यातले.
हा, भाऊचे मोठे मोठे भाऊ, मोठे भाऊ.
अरे मोठं भाऊ भाऊ आलाय. आयला असं कुठे बघायला मिळतंय का?
हा
भाऊ भाऊ राहिलेत काही आहेत? यायला मोठा भाऊ तुम्ही घेऊन आलाय वारीला, लय मोठं आहे राव भाग्य आहे.
हा, मग सगळे आनंद आनंद आनंद.
आता या सासवडच्या इथं आपण आता दिंडी मुक्कामी आहेत सगळ्या.
हा हा, आनंद वाटतोय, आनंद वाटतोय.
काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटतंय? आनंद वाटतोय?
हा, खूप आनंद.
या दिंड्या सगळे मार्गस्थ पंढरीच्या वाटेवर चालल्यात.
हा,
जशी जशी पंढरी जवळ येते तसं तसं काय आनंद होतोय का?
तर आनंद होतो, आनंद होतो.
आता हे दिवे घाट चढत असताना गुडघं दुखलं का काय?
एवढे नाही दुखत, थोडेफार दुखत.
थोडेफार दुखते.
हा,
माऊली नमस्कार, काय तरुण आहे तुम्ही राव, काय वाटतंय तुम्हाला या पंढरीच्या वाटेवर चालत असताना?
काहीच नाही, एकदम निवांत.
एकदम चांगलं वाटतंय.
हो,
काय सांगाल तुम्ही, आता दिवे घाट चढून आला, युवक लोक ह्या वर्षी जास्त आहेत, गाडी आहे, काय व्यवसाय आहे का तुमचा?
नाही, आमची आम्ही गाडी. हा, येऊ गाडी वाहतूक.
काय व्यवसाय? वाहतूक गाडी आहे.
हा, हो.
बरोबर बरोबर, गाडी आहे. हा, आपल्या बरोबर या दिवे घाट चढून बरेच माऊलीगण आता पंढरीच्या वाटेवर चालताना दिसून येत आहेत. आपण पाहिलं की या दिवे घाट चढून आल्यानंतर इथं विठ्ठलाची एक मोठी मूर्ती आहे. आता या आजीबाई चाललेल्या दिसतात, खिचडी खात्यात. एकादशी आहे आज तुमची, एकादशी आहे.
हो.
हा, कुठनं आलाय?
लोणार.
हा, लोणार.
लोणार. हो.
आ, लय लांब आलाय. आजी किती वारी तुमची?
फर्स्ट आहे.
हा, पाच सहा झाल्या.
फर्स्ट झाल्या.
आता खिचडी खाताय, आज एकादश आहे तुमची.
हो.
गुडघं दुखतात का आता दिवे घाट चढून आला वर?
इकडे आलो ना.
दिवे घाट चढून आला, गुडघं दुखतात का? पाय दुखतात का?
नाही दुखत.
पाय नाही दुखत, बरं वाटतंय.
हम्म.
हा, खावा खावा, तुम्ही तिथं बसून खावा आरामशीर, काय काळजी करू नका. माऊलीत आपल्या बरोबर बरे आहेत. पंढरीची ओढ त्यांना लागली आणि या आनंद हा सुख सोहळा स्वर्गी नाही अशा पद्धतीनं आता आपण पोहोचलो आहोत सासवड नगरीमध्ये. सोपान काकांची ही सासवड नगरी दिव्य मानली जाते आणि या सासवड नगरीमध्ये आपण पोहोचलो आहोत आणि असाच आढावा आपण या पंढरीच्या वाटेवरती घेत राहणार आहोत.